नमस्कार, आपण पाहत आहोत Nile pratik, सत्य आणि परिवर्तनाची नवी दिशा.
परि- अ, सार्वजनिक बांधकाम विभाग छत्रपती संभाजीनगर या कार्यालयाच्या समोर आपण उपोषणाला बसलेले आहात. काय नेमकी आपली मागणी आहे, कशाच्या संदर्भात आपलं उपोषण सुरू आहे?
आमची मुख्य मागणी आहे साहेब की मजूर सहकारी संस्था, सुशिक्षित बेरोजगार अभियंते आणि नोंदणीकृत ठेकेदारासाठी महाराष्ट्र शासनानं तेहतीस तेहतीस चौतीस टक्के काम वाटप व्हावं असा शासन नियम जी आर काढलेला आहे. एकतीस मार्च दोन हजार पाच आणि चोवीस मार्च दोन हजार किती ना दोन जी आर शासनाने काढलेले आहे की तेहतीस तेहतीस टक्के करा, तेहतीस टक्के मजूर सहकारी संस्थेने काम वाटप वाटप करा आणि कामाची एकत्रित यादी जिल्हा मजूर संघाकडे पाठवा, जेणेकरून काम वाटपाचे अधिकार जिल्हा उपनिबंधकाला आहेत. परंतु हे कार्यकारी अभियंता काय करतात, यांच्याकडे जे काही काम आले यांच्या हितचिंतकांना हे कामं त्यांच्या हातात अलॉट काम वाटपाचे शिफारस पत्र यांच्या हातात देतात. त्याच्यामुळं मजूर सहकारी संस्थांना तर काम मिळत नाही, त्यांच्या हितचिंतकांना मिळत त्याच्या नावाखाली कामं.
ते कोणते कार्यकारी अभियंत्यावर तुमचा रोष आहे?
माझ्या दोन्ही कार्यकारी अभियंत्यावर साहेब, आदरणीय चव्हाण साहेब आणि केंद्रे साहेब, केंद्रे आणि चव्हाण साहेब, एस जी केंद्रे आणि चव्हाण या दोन्ही कार्यकारी अभियंत्यावर माझा रोष आहे की त्यांनी शासन नियमाची नियमाप्रमाणे तेहतीस तेहतीस चौतीस टक्के करावं आणि दहा लक्षावरील जे कामं आहेत, जे शासनाने मजूर सहकारी संस्थेला जी आर काढलेला आहे की दहा लक्षावरील कामं नियम त्याची ही निविदा करा आणि ती तेहतीस तेहतीस चौतीस टक्के करा.
काय नाव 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 सांगा त्यांचे, कोण?
परंतु हे सगळे मॅनेज करतात आतल्यात, एकही निविदाचे कुणालाही माहिती न पडता यांनी सगळे मॅनेज केलेले काम, मोठे मोठे काम
म्हणजे काम वाटपामध्ये अं, दुजाभाव केला जातो असं तुम्हाला म्हणायचं?
दुजाभाव केला जातो काम वाटपामध्ये,
अनियमितता आहे.
निविदा प्रक्रिया राबवलीच नाही.
अनियमितता आहे.
निविदा प्रक्रिया राबवलीच नाही.
निविदा प्रक्रिया काय करतात सर हे की कोणालाच माहित पडत नाही, वेबसाईटवर कधी काढतात नाही, एक दिवस टाकली की दुसऱ्या दिवस काढून घेतात. कारण याचे ना काही ठराविक ठेकेदार आहे की हे सगळे मोठे मोठे काम हेच करतात. जसं एक मी उदाहरण देतो, एक पेड्डी नावाचा एक ठेकेदार आहे, त्याच्या नावावर इतके कामं भयंकर आहे, पन्नास पन्नास लाखाचे एक एक दोन दोन कोटीचे कामं ते पेड्डीला मॅनेज करून देतात. सार्वजनिक बांधकाम विभागात आणि घाटी रुग्णालयामध्ये सुद्धा त्या पेड्डीचे कामं एवढ्या मोठ्या प्रमाणात चालू आहे, हे सगळे मॅनेज करून देतात, इथून सगळे काम मॅनेज होतात.
कामासाठीच मी बसले का मग?
कामासाठी की लोक आम्हाला मजूर संस्थेला काम मिळावं, सुशिक्षित बेरोजगार अभियंत्यांना काम मिळावं, यांनी सर तीन वर्षाच्या काळामध्ये
तुम्ही मजूर सहकारी संस्थेचे आहे का सुशिक्षित बेरोजगार आहे?
मी मजूर सहकारी संस्थेचा चेअरमन, माझी स्वतः संस्था आहे, मी माझी डायरेक्टर सुद्धा मजूर सहकारी संस्थेचं, परंतु आता शासनाने तेहतीस तेहतीस दिलेले सुभेसाठी, आता सुभेला काही माहिती नाही आहे या गोष्टी काय होतात. त्यांनी दोन वर्षात तीन वर्षात फक्त
बरं, कामं देण्यासाठी तुमच्याकडे काही पैशाची मागणी वगैरे केली आहे का कार्यकारी अभियंत्यांनी?
हे सगळे साहेब टक्केवारी घेऊन काम वाटप करतात लोक.
म्हणजे आम्हाला एवढे पैसे द्या म्हणजे आम्ही तुम्हाला कामं देतो असं काही बोलले का ते?
पाच टक्के दहा टक्के यांचा कोटा ठरलेला असतो काम वाटपा संदर्भामध्ये, पाच टक्के दहा टक्के कोटा ठरलेला असतो त्यांचं, पाच टक्के दहा टक्के द्यायचं आणि त्याला काम वाटप पत्र शिफारस पत्र जो असतो त्याच्या हातात दिलं जातं.
किती पर्सेंट? अच्छा,
मग तोच घेऊन जातो फेडरेशनकडे,
तुम्हाला काम दिलं तर उपोषण अं, उठवणार का?
माझं म्हणणं काय साहेब, बावीस सोळा वीस एकोणसाठ च्या पहिले सर एक मिनिट, की आमदार फंड, खासदार फंड, डीपीडीसी हा हेड जो आहे तो आमदारचा असतो. यांचं म्हणणं आहे की कुठलंही जर काम मंजूर झालं की आम्ही आमदाराला विचारल्याशिवाय काम कोणाला वाटप करत नाही. एस एस भगत सर यांचं हेच म्हणणं आहे की आमदार विचार. आता बावीस सोळा वीस एकोणसाठ हा निधी आहे हा मुख्य अभियंतामार्फत मंजूर केला जातो आणि आजच्या घडीला पन्नास कामं हे बावीस सोळा वीस एकोणसाठचे मंजूर झालेले आहे. मग आता यांना आम्ही मजूर संस्थेच्या मार्फत सांगितलं की आम्हाला कामाचं काय, ते म्हणजे आमदाराला विचारल्याशिवाय काम देत नाही. म्हणून मी हे उपोषण लावलं की तुम्ही यादी पाठवा, यात हे काम मंजूर झालेले आहे, यादी माझ्याकडे.
नाही नाही, बाकीच्या ठेकेदारांचा आरोप आहे का तुम्हाला सगळे कामं पाहिजे कन्नड तालुक्यातले.
कन्नड तालुक्यातलं साहेब, मी पुणे जिल्ह्यासाठी बांधतो, मी पंधरा वर्ष संचालक होतो, मी आजपर्यंत माझ्या स्वतःसाठी तर कधी भांडलो नाही.
हा.
आता इथे दोन चार चेअरमॅन बसलेले असतील तर कोणालाही विचारा की पाचशे रुपये स्वतःसाठी काही कोणाकडे मागितलं का काम, मी पुणे जिल्ह्यासाठी मागतो काम.
उपोषणाचा कितवा दिवस आहे आज? किती दिवस झाले?
आजचा तिसरा दिवस आहे,
बरं, त्यांच्याकडून काही तुम्हाला बोलावणं आलं काही पत्र वगैरे?
अजूनपर्यंत काहीच नाही, काहीच नाही साहेब. म्हणजे आजचीच मागणी नाही, दोन हजार तेवीस सुद्धा पत्रव्यवहार केला की कामं यादी पाठवा म्हणून मजूर फेडरेशनला, पण यांचेच
बरं, आता ही
कामामध्ये अनियमितता केली म्हणून त्यांची बदली व्हायला पाहिजे असं तुमचं म्हणणं आहे.
हो सर
इतके दिवस अनियमितता झाली नाही.
झाले ना, तिचं पत्र आहे माझ्याकडे, दोन हजार तेवीसचं सुद्धा पत्र आहे माझ्याकडे, तेव्हापासून पाठपुरावा करतो.
पण त्यांच्या शासनाच्या नियमानुसार त्यांचा कालावधी पूर्ण झालेला आहे का?
झाले सर तीन वर्षाचा कालावधी केंद्र साहेबांचा, एस जी केंद्रे यांचा तीन वर्षाचा कालावधी पूर्ण झालेला आहे.
कोणाचा कोणाचा नाव?
त्यांच्या बदलीसाठी पण तुमची मागणी आहे का?
बदलीसाठी माझी मागणी आहे. मी मुख्यमंत्र्यांना, सचिवांना सुद्धा पत्र पाठवलं आणि उपोषणात मी स्वतः मंत्रालयामध्ये जाणार की साहेब यांचे कार्यकाळ संपलेला आहे, यांची बदली करा का.
पत्रव्यवहार तुमचा सुरू आहे?
सुरू आहे सर माझा पत्रव्यवहार.
बरं बरं, आता हे उपोषण किती दिवस करणार? तुम्हाला न्याय मिळाला नाही तर पुढची तुमची तुमच्या आंदोलनाची भूमिका काय असणार पुढची?
जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत मी की यांनी तेहतीस टक्केची कामाची यादी एकत्रित यादी जिल्हा मजूर फेडरेशनला पाठवलं पाहिजे, सुशिक्षित बेरोजगारची यादी त्यांना पाठवलं पाहिजे, चौतीस टक्के जे काम आहेत दहा लाखाचे वरचे पन्नास लाखापर्यंत ते त्यांनी वृत्तपत्रात जाहिरात ओपन केलं पाहिजे. चौतीस टक्के प्रमाणे काम माझ्याकडे सर्व पुरावे आहेत, यांनी कोणत्या ठिकाणी किती कामं पाठवले, कोणाला कसे केले, पुराव्याशिवाय मी बसलो नाही उपोषणाला.